पॅरिसच्या हवामान बदल परिषदेत भारतानं घेतलेल्या सकारात्मक भूमिकेबद्दल बराक ओबामा यांनी मानले भारताचे आभार. शेतकऱ्यांच्या विकासाशिवाय इतर विकास निरर्थक असल्याची जागतिक व्यापार परिषदेत भारताची भूमिका. कार्ती चिदंबरम यांच्या चेन्नईतल्या कार्यालयावर सक्तवसुली संचालनालयाचा पुन्हा छापा. सामाजिक भेदभाव आणि जातीभेद दूर होणार नाही तोपर्यंत आरक्षण सुरू राहावं, सरसंघचालक मोहन भागवत. वेतनवाढीच्या मागणीसाठी राज्य परिवहन मंडळाच्या इंटक प्रणित कामगार संघटनेचा संप, प्रवाशांचे हाल. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांची नोडल मंत्रिपदी नियुक्ती. दर निश्चित समितीच्या मेट्रो भाडी संदर्भात MMRDA कडून दाखल केलेल्या याचिकेवर आज न्यायालयात सुनावणी. रेल्वे मंत्रालयावर अवलंबून राहण्याऐवजी राज्य सरकारनं उपनगरीय रेल्वे सेवा चालवावी, मुंबई उच्च न्यायालयाची सूचना. रेल्वे स्थानकांवर महिलांसाठी महिनाभरात स्वच्छतागृह उपलब्ध व्हावीत, उच्च न्यायालयाचे निर्देश. भारतात 2016मध्ये 100 रेल्वे स्थानकांवर वायफाय इंटरनेट जोडणी उपलब्ध होणार, गुगलची घोषणा. मुंबई सेंट्रल स्थानकापासून सुरुवात. मध्य रेल्वेचा मुख्य मार्ग तसंच हार्बरवरच्या 6 मार्गांवर 19 डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून विशेष ब्लॉक. FRPची 80% रक्कम एकरकमी मिळावी या मागणीसाठी शेतकरी संघटनेचं ऊस तोडणी बंद आंदोलन सुरू. उद्यापासून चक्काजाम आंदोलन. वस्तू आणि सेवा कर 18% कमी असेल, अरुण जेटली यांचं आश्वासन. अतिरिक्त 1% करभार मागे घेण्याचे संकेत. पेट्रोल डिझेलच्या उत्पादन शुल्कात वाढ केल्यास सरकारला 2000 कोटी रुपयांचा महसूल मिळणार. अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्ह बँकेनं 10 वर्षांनंतर व्याजदरात केली 0.25% वाढ.
कर बुडवेगिरी तसंच या संदर्भातली इतर माहिती उघड करणं माहिती अधिकार कायद्याअंतर्गत आवश्यक, सर्वोच्च न्यायालयाचा रिझर्व्ह बँकेला निर्देश. मुंबई सुवर्णचषक हॉकी स्पर्धेत भारत पेट्रोलियम संघ अजिंक्य. राष्ट्रीय रस्सीखेच क्रीडा स्पर्धा बुलढाणा जिल्ह्यातल्या मलकापूर इथं 9 संघ आणि 135 खेळाडू सहभागी. देशात काही ठिकाणी थंडीची लाट कायम. नागालँड, त्रिपुरा, बिहार, हरियाणा, चंदीगड, दिल्लीसह उत्तर प्रदेशात धुक्याची चादर.